shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आहे अकरा जानेवारी दोन हजार चोवीस, मार्गशीर्ष महिन्यातील पाचवा आणि शेवटचा गुरुवार. यासोबतच आज अमावस्या तिथी सुद्धा आलेली आहे. ज्यांनी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताचं उद्यापन केलेलं नाही त्या सर्वजणी आज उद्यापन करणार आहेत आणि ज्यांना काही अडचणी आहेत त्यांनी नंतर येणाऱ्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं तरीही चालेल. तर बघा, आज मार्गशीर्ष गुरुवार तर आहेच, पण त्यासोबतच अमावस्या ही तिथी सुद्धा आहे. अमावस्येला आपण अनेक सेवा आणि उपाय घरामध्ये करत असतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. जीही आपल्या घरामध्ये नकारात्मकता आहे, आपल्या कुटुंबातील सदस्यांमध्ये असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होईल. अमावस्या तिथीच्या दिवशी आपण अनेक सेवा उपाय यासाठीच करत असतो. असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, ज्या उपायामध्ये आपल्याला कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं आपल्याला काय करायचं, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, हा जो उपाय आपल्याला करायचा आहे, जर घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कटकटी होत असतील, वादविवाद होत असतील, कोणाशीही कोणाचं पटत नसेल, घरामध्ये विनाकारण खर्च वाढलेला असेल किंवा आजारपण वाढलेली असतील आणि घरामध्ये पैसा टिकत नसेल, तो स्थिर राहत नसेल, थोडक्यात तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नसेल, तर अशासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर बघा, आज मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे. आज गुरुवारी आपण या व्रताचं उद्यापन करणार आहोत. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी दिवे लागणीच्या नंतर रात्री बारापर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. तर बघा, हा जो उपाय तुम्हाला करायचा आहे संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातील व्रताच्या पूजेची मांडणी जिथे केलेली आहे तिथे तुम्हाला बसायचं आहे. तिथे दिवा लावलेला असेलच, धूप वगैरे तुम्हाला लावून घ्यायचं. पूजेची मांडणी तुम्ही केलेली नसेल तर तुम्ही देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, तुळशीसमोर एक दिवा लावायचा, धूप अगरबत्ती वगैरे लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही सेवा करायची आहे. तर बघा, या उपायामुळे घरामध्ये जी नकारात्मकता आहे, जेही आपल्या वास्तूमध्ये असलेले दोष आहेत ते संपूर्णपणे नष्ट होतील. त्यासोबतच जर आपल्याला काही पितृदोष असतील त्यामुळे सुद्धा अशा प्रकारच्या समस्या आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. जसं की आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नसतं, घरामध्ये कुटुंबामध्ये वादविवाद होत राहतात, भांडणं होत राहतात. याला कारण कुठे ना कुठे आपल्याला असलेला पितृदोष असतो, तो कुठे ना कुठेतरी कमी व्हावा यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आणि त्यासोबतच तुमची कठीणातील कठीण इच्छापूर्ती व्हावी यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, बऱ्याच दिवसापासून तुमची एखादी इच्छा असेल, नोकरी प्राप्तीसाठी म्हणा किंवा धनप्राप्तीसाठी म्हणा किंवा तुम्हाला घर घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात पण प्रयत्नांना म्हणावं तसं यश मिळत नसेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्ही आजपासून सुरू केला तर इच्छापूर्तीसाठी हा उपाय करणार असाल तर येणाऱ्या पौर्णिमेपर्यंत तुम्हाला सलग पंधरा दिवस हा उपाय करायचा आहे. निश्चितपणे तुम्हाला घरामध्ये फरक जाणवेल आणि तुमची कुठे ना कुठेतरी इच्छापूर्ती होईल. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. तर बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीची पंती घ्या किंवा कापूरदानी घेतली तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला सात भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूरच घ्या, कारण भीमसेनी कापरामध्ये नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता ही जास्त असते. आता आपल्याला घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष घालवायचे आहेत, त्यासाठी भीमसेनी कापूर सात वड्या घ्यायच्या आहेत. यासोबतच तुम्हाला शुद्ध गाईचं तूप लागणार आहे आणि ह्या दोन वस्तूसोबत तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि चिमूटभर तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत. या सर्व वस्तू घ्यायच्या आहेत आणि यासोबतच तुम्हाला एक तमालपत्र घ्यायचं आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे तुमची एखादी खूप दिवसापासूनची इच्छा आहे नोकरी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, ती तुमची पूर्ण होत नाही, त्यासाठी तुम्हाला तमालपत्राचा वापर करायचा आहे. आता जेही तुम्ही भांडं घेतलेलं असेल त्या भांड्यामध्ये तुम्हाला सात भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. त्यावरती तूप टाकायचं. शुद्ध गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप वापरलं तरीही चालेल. तुपामुळे त्या बराच वेळ कापराच्या वड्या जळतात, म्हणून आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. त्यानंतर आपण ज्या तीन अख्ख्या लवंगा घेतलेल्या आहेत आणि तीन वेलची ह्यासुद्धा आपल्याला त्या मातीच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. यासोबतच पिवळी मोहरी आणि चिमूटभर काळे तीळ आपण घेतलेले आहेत, ते देखील टाकायचे आहेत. आता त्यानंतर आपल्याला भीमसेनी कापराला प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर मग आपण जो तमालपत्र घेतलेला आहे त्यावरती आपली इच्छा आपल्याला लाल पेननी लिहायची. जसं की धनप्राप्तीसाठी तुम्ही इच्छा ठेवून असाल किंवा तुम्हाला नोकरी मिळत नसेल आणि नोकरी प्राप्ती व्हावी अशी तुमची इच्छा असेल तर त्यावरती तुम्हाला लाल पेननी नोकरी प्राप्ती असं लिहायचं आहे. आणि धनप्राप्तीसाठी करत असाल तर धनप्राप्ती, संतान प्राप्तीसाठी करत असाल तर संतान प्राप्ती असं तुमची इच्छा त्यावर तमालपत्रावरती लिहायची आहे. आता त्यानंतर आपण जे भीमसेनी कापराच्या वड्या प्रज्वलित केलेल्या आहेत त्यामध्ये हे तमालपत्र तुम्हाला टाकायचं आहे. तुमची इच्छा मनोमन देवी लक्ष्मीसमोर व्यक्त करायची आणि हे तमालपत्र त्या मातीच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला जाळायचं आहे. तर बघा, आता हे मातीचं भांडं आपल्याला संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. फक्त टॉयलेट बाथरूम सोडून घराचा कोपऱ्यान कोपरा हे मातीचं भांडं फिरवायचं, जेणेकरून जीही नकारात्मकता आहे ती खेचल्या जाईल आणि जेही दोष असतील ते संपूर्णपणे नष्ट होतील. आता संपूर्ण घरामध्ये फिरवल्यानंतर तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून हे तीन वेळा मातीचं भांडं उतरवून घ्यायचं आहे. आणि जिथे कुठे तुमची तुळस ठेवलेली असेल तुळशीजवळ जायचं, तुळशीवरून सुद्धा हे मातीचं भांडं तीन वेळा उतरवून घ्यायचं आहे.
आता त्यानंतर तुम्ही जिथे कुठे तुमचे व्रताची पूजा मांडणी केलेली आहे तिथेच हे मातीचं भांडं ठेवायचं आहे. पूजा मांडणी केलेली नसेल तर देवघरासमोर हे मातीचं भांडं ठेवून द्यायचं. आता ह्या सात भीमसेनी कापराच्या वड्या जोपर्यंत जळत आहेत तोपर्यंत जळू द्यायच्या, आपल्याला त्या स्वतःवरून विझवायच्या नाही. जेव्हा हे मातीच्या भांड्यामधल्या सर्व वस्तू जळून पूर्णपणे शांत झाल्यानंतर जी ही रक्षा या मातीच्या भांड्यामध्ये जमा होईल ती रक्षा आपल्याला आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांच्या कपाळी लावायची आहे. तर बघा, घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल, पैशाची चणचण राहत असेल, घरातील कुटुंबियांमध्ये मतभेद असतील तर या उपायामुळे ते कमी होतील आणि तुमच्या घरामध्ये असलेले जेही दोष आहेत ते नष्ट होण्यासाठी मदत होईल. आता जी उर्वरित रक्षा आहे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ती राख घेऊन तुम्हाला बाहेर जायचं आहे, घराच्या उंबरठ्याच्या बाहेर. आणि उंबरठ्यावरती जिथे तुम्ही हळदीचं लेपन केलेलं आहे त्यावरती या राखेने तुम्हाला हळ लेपन करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही इच्छापूर्तीसाठी जर हा उपाय करणार असाल तर आजपासून म्हणजे आज अमावस्या तिथी आहे तर येणाऱ्या पौर्णिमेपर्यंत तुम्हाला सलग पंधरा दिवस हा उपाय करायचा आहे. आणि सांगितल्याप्रमाणे तुमची जी ही इच्छा आहे ती तमालपत्रावरती लिहून तुम्हाला त्या मातीच्या भांड्यामध्ये अशाच प्रकारे जाळायची आहे. तुम्ही बघाल की आज अमावस्येपासून ते येणाऱ्या पौर्णिमेपर्यंत कुठे ना कुठेतरी तुमच्या मार्गामध्ये येणारे अडथळे दूर होतील आणि तुमची इच्छापूर्ती होईल, एवढा हा प्रभावी उपाय आहे. कोणतीही सेवा किंवा उपाय करत असताना पूर्ण विश्वासाने, श्रद्धेने आणि सातत्याने जर केली तर निश्चितपणे तुम्हाला त्याचं फळ मिळतं आणि घरामध्ये तुमच्या फरक तुम्हाला जाणवायला लागतात. तर हा उपाय तुम्ही आज अमावस्येपासून येणाऱ्या पौर्णिमेपर्यंत नक्की करून बघा आणि फरक जो आहे तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.